अच्छा, ये बेस्ट स्विमर है क्या यहाँ पे? क्या है नाम तेरा?
एहसान.
तो क्या?
एहसान.
एहसान. एक बार दिखा दे भाई जंप मार के. ए रुक रुक, बेस्ट स्विमर आहे इकडचा. बघा स्विमिंगची टेक्निक काय असते वगैरे ना, ते तुम्हाला याच्या स्विमिंगवरनं कळेल. एहसान आहे बघा, दिखा दे बाबा.
अंडर वॉटर.
अंडर वॉटर आहे बघा. आता हा गेला आहे.
नहीं आता अच्छे से.
हा तो फिर तू बोला आता है करके.
अरे उसको आती है, मैं बोला ना, वो थोड़ी बहुत आती है.
अच्छा अच्छा, तो बघा कशा प्रकारे गेला.
तो वो बहुत अच्छा करता है, वो सीखा है उसने पहले.
अंडर 15 एज नॉन स्विमर असेल तर 2500 रुपये 15 दिवसाचे. स्विमर असेल फॉर 1 मंथ 1000. अबाव 15 एज. एवढा मोठा पूल आहे, तर 4 फीटपासून चालू होतो आहे तो तिकडे 12 फीटपर्यंत. बघा बॅक जम्प मारतोय, मार मार. बघा क्या है नाम, क्या है? अब्बासने आता बॅक जम्प दाखवली. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे ना तुम्ही अननेसेसरी कुठेतरी जाऊन उगाच उचापती करण्यापेक्षा ना इकडे सेफ्टी गार्ड वगैरे आहे. नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. थंबनेल बघून तुम्हाला कळलाच असेल की आज आपण एका स्विमिंग पूलला व्हिजिट करणार आहे. मुंब्र्याच्या स्विमिंग पूलला आज आपण व्हिजिट करणार आहे आणि तिकडे कसं जायचं, काय रेट असतील, कसं किती ते किती स्विमिंग पूल चालू असतं, याची संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. थंबनेल बघून खरं तर ना एलिफंटा दुर्घटनेशी हा व्हिडिओ लिंक करायचा नव्हता, पण झालं कसं, गेल्याच्या गेल्या संडेला आपण गेलेलो होतो डोंबिवली स्विमिंग पूलला, जिथे आपल्याला 30 रुपयामध्ये फक्त एका तासाचे 30 रुपये, जिथे पूर्ण आपल्याला स्विमिंग शिकायला भेटतं. पण त्याचं झालं कसं की त्या व्हिडिओच्या लिंकवर ना एकाने कोणत्या तरी नदीचा हे दिलं ज्याच्यामध्ये फ्रीमध्ये स्विमिंग शिका. तर कुठेतरी ते मला हिट झालं की फ्रीमध्ये जेव्हा तुम्ही स्विमिंग शिकताय नदीच्या किनारी वगैरे, जेव्हा अशा दुर्घटना होतात ना, ते अशाच काही काही कारणाने होतात जिथे आपल्याला अंदाज नसतो नदीचा, समुद्राचा, आणि अशा काहीतरी दुर्घटना होतात. एलिफंटा दुर्घटना टाकण्याचं एवढंच हे होतं की समजा त्यातल्या काही जणांना जे दुर्घटना घडली त्यांना जर स्विमिंग येत असतं तर मदत येईपर्यंत ॲटलिस्ट ते स्वतःचा जीव वाचू शकले असते कदाचित. म्हणून मला असं कुठेतरी वाटलं की प्रत्येकाने स्विमिंग शिकलंच पाहिजे. आणि मुंबईत जर आहात तर कमी किमतीत डोंबिवलीचा जो मी व्हिडिओ टाकला आहे तो नक्की बघा तुम्ही. एकदम कमी किमतीत तुम्ही स्विमिंग शिकू शकता. आणि नियर बाय जे कल्याण, ठाणा, कळवा, घनसोली जे राहतात त्यांना जवळपास जर बाई स्वतःच्या व्हेकलने यायचं असेल, म्हणून हा मुंब्र्याचा स्विमिंग पूलचा जो व्हिडिओ आहे ना तो मी इथे बनवतोय. दुसरी गोष्ट ना, मी आता एका मंदिराजवळ उभा आहे. आता हे मंदिर जर तुम्ही बघू शकता ना इकडे, आणि मंदिराच्या बाजूलाच ना इकडे एक तलाव आहे. तर तलावात ना आता ही पोरं अशा प्रकारे स्विमिंग करतात ना ज्यांना काही सेफ्टी सिक्युरिटी नाही, घरी माहीत पण नसेल यांच्या की हे इथे स्विमिंगला आहे. आणि तलाव एवढं मोठं आहे ना बऱ्यापैकी, तर पोरांना अंदाज पण येणार नाही की हे जर आतात गेले ना तर बुडण्याची पण शक्यता आहे आणि पोरांना एवढं पोहता पण येत नाही आहे. तर अशा प्रकारे जर आपली पण मुलं जात असतील, आपल्याला माहिती पण नसेल की आपली मुलं कुठे जात आहेत, दुपारची शाळा आल्यानंतर जेव्हा खेळायला वगैरे जात आहेत तर कुठे जात असेल त्यांना माहिती पण नसेल. तर अशा प्रकारे पूल, हे जे तलाव आहे ना बऱ्यापैकी मोठं आहे आणि जी मुलं इकडे स्विमिंग करतायत त्यांना स्विमिंग तर येतच नाही आहे आणि तलाव पण खूप खोल आहे. तर अशा काही दुर्घटना आहेत ना त्या अशाच होतात. म्हणून जर तुमचा मुलगा मुलं किंवा तुम्हाला शिकायचं असेल तर नक्कीच डोंबिवलीचा व्हिडिओ पूर्ण बघा, हा पण व्हिडिओ पूर्ण बघा. तर या संपूर्ण मुंब्राच्या स्विमिंग पूलची माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. हे बघा, यांना प्रॉपर स्विमिंग पण येत नाही आहे आणि मी व्हिडिओ काढतोय म्हणून पळत आहेत. आता थर्मोकॉल हे वगैरे घेऊन त्यांच्या घरच्यांना पण माहिती नसेल की हे इकडे स्विमिंगला येत आहेत. आणि तलाव बघायला एवढं खोल आणि एवढं मोठं आहे ना, आणि नंतर मग आपल्याला न्यूजमध्ये येतं असं काहीतरी, नंतर मग आपल्याला न्यूजमध्ये येतं असं काहीतरी, इकडे दुर्घटना झाली, इकडे हे झालं. तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर चला मग आजचा हा मुंब्राचा स्विमिंग पूल कसं आहे आणि कसं जायचं आहे याची संपूर्ण माहिती घेऊया. तर मी आता माझी पर्सनल व्हेकल आणली आहे, बाईकने जाणार आहे. तर बाकी ट्रेनने वगैरे कसं यायचं ते पण बघूया. मित्रांनो, मी ना आता मुंब्राच्या Kausa एरियामध्ये आलेलो आहे. आता इकडे जर समोर बघू शकता ना, 3 रस्ते लागतात. इथे समोरच्या साईडला आहे ना, इकडे HPचा पेट्रोल पंप आहे, मी जिकडे दाखवतोय. आता मी जिथून आलेलो आहे तो हा रस्ता आहे. तर हा जो समोरचा रस्ता दिसतो हा शिळफाट्याने येतो आणि त्याच्या समोर जर जाता तिकडे तर मुंब्रा स्टेशनला हा रस्ता सरळ जातो. तर कौशाचा जो पेट्रोल पंप आहे त्याच्यातून हा रस्ता आहे ना सरळ स्विमिंग पूलकडे जातो. तसं बघायला गेलं ना, कोणाला पण विचारलं ना इकडे स्विमिंग पूलला जायचं आहे, आणि एक कोणतं तरी हॉस्पिटल पण आहे गव्हर्नमेंटचं, ते पण तुम्ही इकडे सांगू शकता. तर इकडे जरी तुम्ही विचारलात तरी तुम्हाला कोण पण सांगेल. तर बघूया आता पुढे जाऊया. मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहे. समोरच जे आहे ना ते स्टेडियम आहे, ते स्विमिंग पूलचं स्टेडियम आहे. आणि मी आता उभा आहे ना, समोर शाळा आहे, ही Thane महानगरपालिकेची शाळा आहे. बघा इथे मागे बघताय ना समोर, तर Thane महानगरपालिकेची शाळा आहे. तर खून म्हणून स्विमिंग पूल पण सांगू शकता, किंवा ही जी शाळा आहे ना Thane महानगरपालिकेची, ही पण खून म्हणून तुम्ही सांगू शकता की इकडे जायचं आहे. तर आता स्विमिंग पूलमध्ये जाऊया, बघूया टायमिंग काय आहे आणि चालू आहे का ते पण मला माहीत नाही आहे. तर मी आतमध्ये एंट्री केली आहे. बघा एंट्री आहे ना, तिथून समोरून एंट्री आहे. आणि जर तुम्ही व्हेकल घेऊन येऊ शकता ना तर पार्किंग वगैरे तुम्हाला पार्किंग वगैरे अवेलेबल आहे. आणि आल्यानंतर हे बघा अशा प्रकारे असेल, इथे एंट्री घेतात. तर इकडे तुमच्याकडून एंट्री वगैरे घेतली जाते आणि फीज वगैरे स्ट्रक्चर वगैरे बघाल ना तर इकडे फीज स्ट्रक्चर वगैरे दाखवलेलं आहे. अंडर 15 एज नॉन स्विमर असेल तर 2500 रुपये 15 दिवसाचे, स्विमर असेल फॉर 1 मंथ 1000, अबाव 15 एज हे बघा नॉन स्विमर 2500 रुपये आणि स्विमर 1500 रुपये. वन डे पास आहे 170 रुपये. Locker fees for 1 month 160 आणि काय फॉर्म फी 20 रुपये. इव्हिनिंगची बॅच 7 ते 8 under light fees under 15. हे बघा, आता इथे तुम्हाला जर दिसत असेल मार्करने लिहिलं आहे, मॉर्निंगची फर्स्ट बॅच 7ची आहे, ती 7:55पर्यंत. सिंगल जर तुम्हाला, जसं मी हा बॅनर दाखवलेला, या सगळ्या डिटेल्स आहेत ना, या सगळ्या ज्या डिटेल्स आहेत ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो आणि शक्य असेल वर तर स्क्रीनवर पण शेअर करणार आहे. तरी पण मी तुम्हाला हे जे बॅनर इथे लावले आहेत आणि जे डिटेल दिले आहेत ना मी तिकडे एकदा एक्सप्लेन करतो. ते बघा, मॉर्निंगची बॅच आहे, फर्स्ट बॅच 7 ते 7:55, सेकंड बॅच 8 ते 8:55, थर्ड बॅच 9 ते 9:55. दुपारी बंद असतं, ठीक आहे, दुपारी स्विमिंग पूल बंद असतं. परत संध्याकाळची जी इव्हिनिंगची बॅच आहे, म्हणजे दुपारची म्हणू शकता, फक्त लेडीज स्पेशल आहे वाटतं, तर ती आहे 3:30 ते 4:25. परत 4:30पासून 5:30पर्यंत दोघांसाठी आहे, युनिसेक्स म्हणजे दोन्ही येऊ शकता. आणि परत 5:30 ते 6:30. आणि स्विमिंग पूल बंद कधी असतं तर स्विमिंग पूल बंद असतं Monday full day, Tuesday morning, म्हणजे सोमवारी पूर्ण दिवस, मंगळवारी फक्त मॉर्निंगचं बंद असतं, इव्हिनिंगला चालू असतं. मित्रांनो, हे अशा प्रकारे टायमिंगचं होतं, डेजचं होतं. पब्लिक हॉलिडेचं जे असेल ना, पब्लिक हॉलिडेला चालू असं असं म्हणतायत. आता 25 तारीख आहे, उद्या 26 तारीख आहे, 26 जानेवारी आहे, तरी तर ते हे म्हणतायत की उद्या चालू असेल, तर ऑलमोस्ट पब्लिक हॉलिडे चालू असतं. स्विमिंग पूल मुंबईत आहे, तर ईद वगैरे जे असे काही कार्यक्रम असतील ना, असं जर डे असेल ना तर मोस्टली बंद असतं. बाकी सोमवारी बंद, मंगळवारी सकाळची बॅच बंद, संध्याकाळची चालू असते. पब्लिक हॉलिडे पण चालू आहे असं म्हणू शकता. कॉन्टॅक्ट डिटेल्स जर काय मिळत असतील ना तर मी तुम्हाला शेअर करेन नक्कीच. तर आता एकदा एंट्री घेऊया, आतमध्ये कसं काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे लेडीज चेंजिंग रूम इकडे आहे, एंट्रन्सलाच तुम्हाला भेटतोय समोर. आता अशा प्रकारे आतमध्ये जाल तर आत जाऊया एकदा. तर चेंजिंग रूम आहे बघा, जेंट्ससाठी चेंजिंग रूम इकडे आहे. आणि लॉकर्स वगैरे आहेत ना, हे बघा अशा प्रकारे परफेक्ट लॉकर तुम्हाला इकडे अवेलेबल करून दिले जातात. हे बघा अशा प्रकारे लॉकर आहे आणि त्यांचे लॉक वगैरे पण तुम्हाला देणार. आणि वॉशरूम वगैरे आहे इकडे, हे बघा अशा प्रकारे वॉशरूम वगैरे आतमध्ये आहे, वॉश बेसिंग वगैरे आहे, म्हणजे नीट अँड क्लीन तसं ठेवलं आहे. आणि इथे आता समोर आहे वे टू स्विमिंग पूल, आणि वे टू स्विमिंग पूल खाली बघा धूम्रपान निषेध, नो स्मोकिंग. तर अशा प्रकारे आता आपण आलो आहे स्विमिंग पूलमध्ये. तर बऱ्यापैकी मोठं स्विमिंग पूल आहे. हे बघा, एकदा खाली उतरूया. तर अशा प्रकारे हे स्विमिंग पूल आहे.
ही डीप साईड आहे, तिकडे पण डायव्हिंग आहे बघा, तिकडे दिसतंय तर डायव्हिंग आहे. कहाँ से आए?
Global park.
Mumbra से ही है.
हाँ, मुंब्रा से ही है.
डेली आता है कैसे है?
कभी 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 कभी.
170 रुपीज़ पेड करके आता है स्विमिंग कि सीख रहा है?
भाई मेरे को थोड़ी थोड़ी आती है और इसको पूरी आती है.
डीप है इधर?
नहीं, 4 फुट, 4 फुट है, 4.5.
इधर 4 फीट है और उधर उधर 12 फीट है.
उधर 12 फीट है.
अच्छा, हे बघा मित्रांनो, हे 4 फीट आहे ओनली आणि तिकडे 12 फीट आहे.
और वो अंकल वहाँ फीट भी लिखा हुआ है, कितने फीट का.
हा, हे बघा मित्रांनो, सांगतो इथे, हे बघा वॉलवर आहे ना 4 फीट आहे आणि पुढे पुढे वाढत जात आहे. 6 फीट आहे, 7 फीट आहे आणि पुढे कोचेस वगैरे आहे क्या? कोच है क्या कोई सिखाने?
हाँ, कोच भी अगर करेंगे ना स्विमिंग में तो कोच रहते.
हाँ, तो कोच देते हैं. अच्छा, मित्रांनो हे बघा, डीप आहे ना त्या साईडला आहे, कोचेस वगैरे असेल ते पण देतात. आणि जसं मी सांगितलं डेली वगैरे पण येऊ शकता. आणि जे तुम्हाला नेसेसरी गार्ड लागतात ना, हे बघा, जे तुम्हाला स्विमिंग लहान मुलांसाठी ते सेफ्टी गार्ड वगैरे दिलेलं आहे.
ये बघा बच्चा है ना अंकल, ये बच्चा सीख रहा है अभी. ये बच्चा भी है ना कोच के साथ सीखने आएगा.
तर अशा प्रकारे स्विमिंग आहे. आणि वर जर तुमच्याबरोबर फॅमिली मेंबर्स वगैरे येतात ना तर वर हे वगैरे आहे, तर वर एकदा जाऊया, वरून दाखवतो मी तुम्हाला कसं काय आहे ते.
ड्रेसिंग रूम भी है, ऐसा तैर के आता है ना, तैर के.
ना रिटर्न जा, रिटर्न जा, रेस रेस कर, तू भी जा.
अरे मेरे को नहीं आता अच्छे से.
हाँ, तू फिर तू बोला आता है करके.
अरे उसको आती है, मैं बोला ना, वो थोड़ी बहुत आती है.
अच्छा अच्छा, तो बघा कशा प्रकारे गेला.
वो बहुत अच्छा करता है, वो सीखा है उसने पहले से.
हा, शिकलेला आहे तो.
हाँ, वो सीख लेना है. अंकल मेरा ब्लर कर.
तर आज ना आपण स्विमिंग नाही करू शकत, खरं तर करायची होती, पण थोडासा सकाळी ना ताप जाणवलेला. पण ती एक कमेंट जी आली ना डोंबिवलीच्या व्हिडिओवर, डोंबिवलीच्या स्विमिंग पूलचा जो व्हिडिओ केला त्याच्यावर जी एक कमेंट आली ना की खडवली काहीतरी अशी नदीचं नाव घेतलं आणि फ्रीमध्ये शिका, तर त्यासाठी मला मुद्दामून ना असं वाटलं की नाही, आजचा हा व्हिडिओ केलाच पाहिजे की लोकांना अवेअरनेस नाही आहे की मुंबईत पण तुम्ही स्विमिंग शिकायची असेल, गावी वगैरे कसं नदी वगैरे थोडंफार शिकायला म्हणजे त्यातल्या त्यात आहे ना गावची मुलं जी असतात ना ॲक्टिव्ह असतात तर ते शिकतात. पण मुंबईत ना असं काय हाय ठाव ठिकाणा नाही आणि मुंबईतली मुलं गावी जातात, मग असा काहीतरी प्रकार होतो. मग म्हणून मला असं कुठेतरी वाटलं की जेवढे मुंबईत स्विमिंग पूल आहेत ना ते आपण थोडेसे एक्सप्लोअर करावे. तर अशा प्रकारे हे स्विमिंग पूल आहे.
आपकी आईडी का क्या नाम है?
तर एकदा वरून दाखवतो. ID का नाम HB Sunday.
HB Sunday.
हां ठीक आहे.
Follow करेंगे आपको, सब्सक्राइब.
तर आज आपण स्विमिंग नाही करणार आहोत, पुन्हा कधीतरी येऊ ना तर नक्की स्विमिंग करूया. तर एकदा वर कसं जायचं ते बघूया. हे बघा अशा प्रकारे ना सेफ्टी गार्ड वगैरे आहेत आणि जर तुमच्या सेफ्टीसाठी इकडे गार्ड्स वगैरे पण आहेत ज्यांचं लक्ष आहे पूर्णपणे तुमच्यावर. आणि हा जो स्विमिंग पूल आहे ना अनएक्सप्लोर आहे, जास्त म्हणजे कोण नाही इकडे, गर्दी नाही आहे, तर तुम्हाला शिकण्यासाठी उत्तम ठिकाण आहे. आता यायचं कसं कसं काय आहे ना ते मी पूर्ण व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला पूर्ण, मला पण माहिती नाही आहे की ट्रेनचं वगैरे कसं काय आहे किंवा रिक्षाची फ्रिक्वेन्सी काय आहे, शेअर ऑटो येते का, ते एकदा विचारेन आणि व्हिडिओच्या एंडला तुम्हाला सांगणार. तर व्हिडिओ पूर्ण बघा. एकदा आपण वर जातोय आता, स्टेडियमवरनं कसा व्ह्यू आहे ते बघूया. खालून आहे बघा मुलगा कसा उडी मारतोय, हे बघा. हा दादाचा, ए आपका नाम?
अरे भाई रुको, <laughs> मैं नहीं है ओए.
कोण मार रहा है बॅक जम्प? तू बॅक जम्प मार रहा है? हा बघा बॅक जम्प मारतोय.
मार मार. हे बघा, क्या है नाम, क्या है? अब्बासने आता बॅक जम्प दाखवली. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे ना तुम्ही अननेसेसरी कुठेतरी जाऊन उगाच उचापती करण्यापेक्षा ना इकडे सेफ्टी गार्ड वगैरे आहे आणि जी जर तुम्हाला मस्ती करायची असेल तर इकडे करू शकता ना. इथे सेफ आहे, कम्पॅरेटिव्हली भरपूर सेफ आहे.
अंकल देखो ये भी कूद रहा है।
हे बघा, आपण उड्या मारतोय. तर लहान मुलांना खूप सेफ आहे असे काही मस्ती करायची असेल तर. अच्छा, ये बेस्ट स्विमर है क्या यहाँ पे? क्या है नाम तेरा?
एहसान.
तो क्या एहसान, एक बार दिखा दे भाई जंप मार के.
एहसान.
हे रुक रुक, बेस्ट स्विमर आहे इकडचा. बघा स्विमिंगची टेक्निक काय असते वगैरे ना, ते तुम्हाला याच्या स्विमिंगवरनं कळेल. एहसान आहे बघा, दिखा दे बाबा. अंडर वॉटर आहे बघा. आता हा गेला आहे,
ये 12 फीट, 12 फीट में
12 फीटमध्ये स्विमिंग करतोय हा. अंडर वॉटर गेलाय आणि जवळजवळ आता बघा बाहेर कुठून पडलाय.
वो बच्चा है, अभी बच्चा है. कितने साल का है वो? 12 साल का है, 12 फीट में कर रहा है.
12 वर्षाचा आहे हा, बघा 12 वर्षाचा आहे. आणि हा जो स्ट्रोक मारतोय ना, हे बघा अंडर वॉटर बघा काय स्ट्रोक मारतोय. आणि श्वास घ्यायची टेक्निक बघाल ना, अंडर वॉटर डीप करतोय, वर येतोय, श्वास घेत श्वास सोडतोय. ॲक्च्युली कसं असतं ना स्विमिंग पूलमध्ये तुम्हाला खाली जी ब्रिडिंग जे श्वास घ्यायची टेक्निक असते ना, श्वास तुम्हाला पाण्यात सोडायचा असतो. जेव्हा वर येता तेव्हा तुम्हाला श्वास घ्यायचा असतो, परत श्वास घेतल्यावर परत पाण्यात सोडायचा असतो. बरोबर बोल रहा है ना? कैसे लेता है सांस? पानी में छोड़ता है कि लेता है?
छोड़ते.
पानी में छोड़ते हैं और ऊपर आएगा तो लेते हैं, बरोबर ना? तर अशा प्रकारे टेक्निक असते. तर नक्की स्विमिंग पूलमधून शिका. आता वर जायचं राहिलं, वर जाऊया आधी. तर आता ना आपण वर जातोय. वर जे जर फॅमिली मेंबर्स वगैरे आले आणि त्यांना बसायचं वगैरे असेल ना, तर स्टेडियम टाईप बांधलं आहे. तर अशा प्रकारे आहे एंट्री. तर आता मी वर आलो आहे. वर याल ना तर हे बघा स्विमिंग पूलच्या समोर ना मॅस्को एज्युकेशन सोसायटी म्हणून एक ही पण एक शाळा आहे. आणि आत्ताच त्या मॅडमने सांगितलं जर इथे येण्यासाठी ना शेअर ऑटो पण येते, 20 रुपीज आहे. तर आता वर आलो आहे. डिटेल्स आहेत ना येण्याच्या, मी सांगतो एकदा शेवटी पूर्ण. ते बघा एकदा वर आलो आहे मी. हे बघा अशा प्रकारे सिटिंग अरेंजमेंट आहे. आणि पूल बघाल तर इथून पूर्ण पूल, हे बघा एवढा मोठा पूल आहे. तर 4 फीटपासून चालू होतो आहे, तो तिकडे 12 फीटपर्यंत आहे. तर अशा प्रकारे आहे. तिकडे क्रिकेट कोचिंग, फुटबॉल कोचिंग वगैरे पण आहे त्या बाजूला. हे बघा इथे फुटबॉल खेळतात जर तिकडे दिसत असेल तर. बाकी इकडे अशा प्रकारे आहे. हे बघा सिटिंग, हे बघा.
अशा प्रकारे. तर फॅमिली मेंबर वगैरे जर घेऊन येत आहे ना तर इकडे येऊ शकता, वर येऊन बसू शकतात. आणि खाली इकडे स्विमिंग आणि गर्दी वगैरे नाही आहे, त्यामुळे इझिली शिकू शकता. आणि शिकवण्यासाठी ना इकडे बघा कोचेस वगैरे पण अवेलेबल आहेत. किंवा तुमचं तुम्ही जर यूट्यूब वगैरे व्हिडिओ शिकताय तर 4 फीटमध्ये तिकडे सेफ्टी गार्ड वगैरे लावून ना तुम्ही तुमचं तुम्ही पण थोडं प्रॅक्टिस करू शकता. हार्डली माझं मत आहे की 5 ते 6 दिवस लागतात तुम्हाला बेसिक, जर तुमचं तुम्हाला जीव वाचवायचा असेल ना तर बेसिक शिकण्यासाठी 5 ते 6 दिवस लागतात. स्विमिंग जर डेली तुम्ही येताय ना 6 दिवसात, तर 6 दिवसात एक तुमचा तुम्ही जीव वाचू शकता, एवढा नक्कीच तुम्ही स्विमिंग शिकू शकता. तर अशा प्रकारे आहे. तर आजचा हा मुंब्र्याचा स्विमिंग पूल अशा प्रकारे होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना भरपूर काय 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 बोललो असेल मी कदाचित, पण सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की प्रत्येकाला ना मुंबईत जर राहताय ना तर स्विमिंग शिकलंच पाहिजे. कधी कोणती वेळ येईल काय सांगता येत नाही, कारण की मोस्टली शनिवार रविवार आपण छोट्या मोठ्या असं कुठेतरी पनवेलला जा, रिसॉर्टमध्ये जा, इकडे जा तिकडे जा, आणि छोट्याशा डबक्यातनं आपण उड्या मारत असतो. तर आणि तिकडे जेव्हा जातो ना रिसॉर्टमध्ये वगैरे, म्हणजे पर्सनल एक्सपिरियन्स सांगतोय, तेव्हा आपण ना त्या तासाभरापुरतं मला स्विमिंग शिकण्याचा प्रयत्न करतो. नक्की जर रिलेट करत असाल ना तर नक्कीच लाईक करा. तर असं वगैरे करतो. तर हार्डली 5 ते 6 दिवस, 6 दिवस तुम्हाला स्वतःसाठी काढायचे आहेत ज्याच्यात तुम्ही स्विमिंग शिकू शकता. आता हा जो होता ना 170 रुपीज आहे, थोडा कॉस्टली आहे, पण जे नियर बाय राहतात मुंब्रा, कळवा, दिवा यांच्यासाठी किंवा घनसोली यांच्यासाठी हा परफेक्ट आहे. 170 रुपीज ठीक आहे. किंवा डोंबिवलीचा आपण 30 रुपयामध्ये, 30 रुपयातच तुम्ही आपण स्वतःच्या जीवावर खर्च करू शकतो. 30 रुपयामध्ये तुम्हाला तर डोंबिवलीचा जो स्विमिंग पूलचा व्हिडिओ आहे ना, मी तुम्हाला इकडे डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देईन किंवा व्हिडिओच्या शेवटीला पण तुम्हाला इकडे डिस्प्लेवर लिंक येईल, तर नक्की तो व्हिडिओ बघा तुम्ही. आणि तात्पर्य हेच होतं की पोहायला यायलाच पाहिजे, कारण की कधी काय वेळ येईल ना ती सांगता येत नाही. ॲटलिस्ट स्वतःचा जीव तरी वाचवता आला पाहिजे. आता प्रश्न राहिला इकडे यायचं कसं, तर इकडे येण्यासाठी तुम्हाला मुंब्रा स्टेशनवरनं तुम्हाला इकडे शेअर ऑटो आहे, शेअर ऑटो येते, 20 रुपये शेअर ऑटो घेते. MM Valley म्हणून <coughs> तुम्हाला इकडे सांगायचं आहे, तर इकडे शेअर ऑटोने तुम्हाला MM Valley swimming पूलजवळ सोडतील. दुसरं आहे बस नंबर, त्या मॅडमने सांगितलेला आहे, एक मिनिट मी नोट डाऊन केलं. बस नंबर जो सांगितलेला होता 76, शिळफाट्यावरनं जर शिळफाट्याला येत आहे ना, घनसोली मार्गे जर तुम्ही येत आहे तिकडून, तर शिळफाट्यावरनं 76 नंबरची बस जाते, तर शिळफाट्यावरनं तुम्ही इकडे येऊ शकता किंवा तीच पुढे जाते. तर तसंच जी रिटर्न येते त्या बसने 76 बस आहे. किंवा पर्सनल व्हेकलने आला तरी पार्किंगचं काही टेन्शन नाही आहे, तर पर्सनल व्हेकलने आला तर बेटर राहील जर ह्या स्विमिंग पूलला येत आहे. माझा विचार आहे पोहायला शिकायचं आहे तर डोंबिवली हे एक उत्तम ठिकाण आहे. हे पण मी मला एक्सप्लोअर करायचं होतं, कारण की इकडे व्हिडिओ शूटिंग वगैरे अलाउड आहे, तर व्हिडिओज वगैरे बघून थोडं मोटिवेट होईल की शिकण्यासाठी. माझा हेतू हाच होता की प्रत्येकाला पोहायला यायला पाहिजे.
पर्सनल एक्सपिरियन्समधून मला असं कुठेतरी वाटलं की प्रत्येकाला पोहायला यायला पाहिजे, म्हणून असं हे मुंब्र्याचं आजचं स्विमिंग पूल होतं. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आपली जर मुलं वगैरे असं, आणि जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला दाखवलं तुम्हाला की आपली जी मुलं वगैरे आहेत जे छोट्या मोठ्या तलावात अशा करतात, तर इन्सिडंट जे आहेत, दुर्घटना ज्या आहेत त्या अशाच काहीतरी होतात की आपली मुलं कुठेतरी जातात, आपल्याला माहिती नसतं आणि असं काहीतरी पेपरमध्ये न्यूजमध्ये असं येतं. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच एक दोन स्विमिंग पूल आहेत, जसं मुलुंडचा एक आहे, कल्याणला एक छोटासा प्रायव्हेट पूल आहे आणि गोरेगावचा आहे. जर शक्य असेल ना तर त्यांचे पण मी व्हिडिओ बनवेन आणि टाकेन, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.